तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत गाडी आहे ऑल न्यू CAMRY, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. टोयोटाची गाडी आहे आणि मंडळी या गाडीमध्ये आपल्याला एकदम खतरनाक फ्युल एफिशियन्सीसोबत एकदम प्रीमियमनेस जे आहे ते नक्कीच भेटणार आहे. आणि या गाडीबद्दल मी डिटेल माहिती जी आहे तुम्हाला सांगणार आहे. आणि मंडळी आज आपण आलेलो आहे मुरली टोयोटा, जे की आपल्या अमरावतीमध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला बुकिंग करायची असेल किंवा अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी आपण या गाडीच्या आता फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला गाडीची जे फ्रंट प्रोफाईल पाहायला भेटून जाते. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता मी आता खाली बसलेला, म्हणजे माझ्या हाईटची ही गाडी आहे. आणि मंडळी एकदम क्लासी ही गाडी दिसते. त्यासोबतच आता आपण या गाडीच्या जो लोगो पाहू शकतो तर सेंटरमध्ये आपल्याला लोगो पाहायला भेटून जाते, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे ब्ल्यू कलरची अशी फिनिशिंग जे आहे ते नक्कीच इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी जे आपल्याला अशा प्रकारे तुम्ही नंबर प्लेट वगैरे इथं लावू शकता. त्यानंतर इथं आपल्याला जे आहे क्रोमची अशी फिनिशिंग इथं भेटून जाते. त्यानंतर प्रोजेक्टर LED headlamp इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की एकदम सुंदर दिसतात. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जे क्रोम जे आहे ते पण इथं नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आणि जे तुम्ही इथं पण जे फॉगलॅम्प पण इथं आपल्याला तुम्हाला नक्कीच पाहायला भेटून जाईल. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे ग्लॉसी ब्लॅकमध्ये जे तुम्हाला कॅमेऱ्याची ग्रिल पाहायला भेटून जाते विथ रिअर बंपर. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर तुम्हाला गाडीमध्ये जे आहे ते सनरूफ पण पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर मंडळी गाडी हायब्रिडमध्ये आपल्याला पाहायला भेटते, त्यामुळे आपल्याला जे आहे ना हायब्रिडची इथं बॅजिंग जे आहे ते नक्कीच इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर जर आपण या गाडीची आता टायर सेक्शनबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास आपल्याला या गाडीमध्ये ब्रिजस्टोनचे टायर ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर टायर प्रोफाईल आहे 235/45 R18ची इथं आपल्याला टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते. ट्यूबलेस रेडियल टायर पाहायला भेटून जातात 94W. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे जे आहे आपल्याला अलॉय व्हीलची डिझाईन पाहायला भेटून जाते, जे की आपल्याला डिस्क ब्रेक इथं नक्कीच ऑफर करण्यात आलेला आहे. आणि इथं सेंटरमध्ये आपल्याला जे आहे ना टोयोटाचा लोगो पण इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर 1 2 3 4 5 असे आपल्याला नट इथं ऑफर करण्यात आलेले आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची साईड प्रोफाईल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं जे आहेत आपल्याला जे साईड ORVMs आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे व्हाईट कलरमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला क्रोमची फिनिशिंग भेटून जाते. आणि जे इथं क्रोम प्लेटेडमध्ये तुम्हाला डोर हँडल्स पण ऑफर करण्यात आलेलं आहे, ज्यावर तुम्ही रिक्वेस्ट सेन्सर जे नक्कीच इथं पाहू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर पूर्ण असा जो आहे तुम्हाला यामध्ये क्रोम जे आहे ते नक्कीच पाहायला भेटणार आहे. आणि माझी हाईट आहे जवळपास 5'4", तर 5'4च्या हिशोबानं पहा म्हणजे एकदम स्लीक अँड स्लिम तुम्हाला ही गाडी नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे मंडळी. तर सोबतच ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची साईड प्रोफाईल.
तर मंडळी, आता जर आपण या गाडीच्या डायमेन्शन वाईज जर जाणून घेतलं तर गाडीची ओव्हरऑल जी विड्थ आहे ना ती भेटते आपल्याला जवळपास 1840 mm, म्हणजे एकदम सुंदर स्लिक डिझाईन इथं तुम्हाला नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जर ओव्हरऑल आपण गाडीच्या आता लेंथबद्दल जाणून घेतलं तर जवळपास 4885 mmची ओव्हरऑल लेंथ जी आहे ती आपल्याला गाडीची पाहायला भेटून जाते. त्यानंतर हाईट जर पाहिली तर जवळपास 1455 mmची हाईट जी आहे ते या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटणार आहे. व्हीलबेसबद्दल जाणून घेतलं तर जवळपास 2825 mmचा या गाडीचा आपल्याला व्हीलबेस जे आहे ते नक्कीच पाहायला भेटून जाते. 1665 किलो या गाडीचं क्रेब वेट आहे आणि जवळपास 2100 किलो आपल्याला ग्रॉस वेट जे आहे त्या गाडीमध्ये नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. इंजन स्पेसिफिकेशनबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला 2.5 लिटरचं डायनामिक फोर्स इंजन भेटते, जे की सुपर पॉवरफुल आहे. 4 सिलेंडर एनलाईन इंजन आहे, ज्यामध्ये जवळपास आपल्याला 177 BHPची पॉवर आणि जवळपास 121 NMचा टॉर्क जो आहे तो नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच 50 लिटरची आपल्याला फ्युअल टँक कॅपॅसिटी या टोयोटा कॅमरीमध्ये नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. त्यासोबतच जर आपण या गाडीची आता हायब्रिड सिस्टमबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास टोटल मॅक्सिमम आउटपुट आहे 160 वॉट, म्हणजे 218 PSची पॉवर. आणि जवळपास ड्रायव्हिंग मोडबद्दल जाणून घेतलं तर EV मोड यामध्ये अवेलेबल आहे. हायब्रिड बॅटरी टाईप आहे, त्यासोबतच व्होल्टेज, त्यानंतर नायकल मेटल हायब्रिड 245 वोल्टची आपल्याला इथं पाहायला भेटून जाते. मोटर जनरेशन टाईप आहे मंडळी, परमनंट मॅग्नेट सिंक्रोनाइज मोटर यामध्ये वापरण्यात आलेली आहे. गाडीमध्ये आपल्याला ECVTचं ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक कंटिन्युअस व्हेरिएबल ट्रान्समिशन. त्यानंतर ड्रायव्हिंग मोडबद्दल जाणून घेतलं तर 3 ड्रायव्हिंग मोड पाहायला भेटतात, इको, नॉर्मल आणि स्पोर्ट्स. त्यासोबतच मंडळी जर आपण या गाडीची आता एक्सटेरियर फीचरबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला स्टायलिश फ्रंट बंपर पाहायला भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. Upper and lower grille with chrome insert इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. 18 इंची तुम्हाला अलॉय व्हील जे आहेत ते नक्कीच इथं पाहायला भेटणार आहेत विथ ब्राईट मशीन फिनिश आणि डार्क ग्रे कलरची मेटॅलिक बेस जे आहे त्या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला भेटणार आहे मंडळी. त्यानंतर बोल्ड रिअर कॉम्बिनेशनमध्ये जे आहेत LED brake lights तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. ब्रेक लाईट्स नक्कीच तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहेत. रेड रिफ्लेक्टर त्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आणि ब्लॅक बेस एक्सटेन्शनमध्ये हे तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबतच तुम्हाला अशा प्रकारे जे आहेत UV colour glasses जे आहेत या गाडीमध्ये नक्की मंडळी नक्की इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. UV cuts glasses जे असतात ना, ज्यामुळे जे सूर्याचे हानिकारक किरण असतात ते या आतमध्ये जाण्यासाठी ते वाचून टाकतात. ही UV colour ग्लासचा हा फायदा आहे. त्यासोबतच जर मंडळी आणखीन आपण फीचरबद्दल जाणून घेतलं तर आपल्याला LED DRL जे आहेत ते समोरच्या साईडनं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. रिअर फॉगलॅम्प झालं, त्यानंतर automatic dust sensing LED projector headlight जे आहेत त्या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जातात. या गाडीमध्ये टोटल आपल्याला जे आहेत ना 9 एअरबॅग्स युनिट्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत मंडळी. म्हणजे फ्रंट ड्रायव्हर एअरबॅग्स, त्यानंतर passenger, front side, rear side, curtain shield आणि ड्रायव्हर तुम्हाला एअरबॅग्स गाडीमध्ये पाहायला भेटणार आहेत. पार्क असिस्ट सारखे फीचर्स भेटतात. Back monitor with dynamic guidelines and clearance sonar Front and rear corner plus back तुम्हाला भेटून जाते. व्हेकल स्टॅबिलिटी आणि ट्रॅक्शन कंट्रोल या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत विथ ऑफ स्विच. त्यानंतर हिल स्टार्ट असिस्ट कंट्रोल या गाडीमध्ये भेटून जाते. टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम झालं, TPMS, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक आणि ब्रेक होल्ड फंक्शन, त्यासोबतच antilock braking system with electronic brake force distribution आणि ब्रेक असिस्ट सारखे सिक्युरिटी फीचर्स जे आहेत मंडळी तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जातात. म्हणजे एकदम सिक्युअर गाडी आहे, एकदम खतरनाक जो या गाडीचा जो ढाचा आहे आपल्याला पाहायला भेटून जाते. तर अशा प्रकारे एकदम प्रीमियम आणि भारीच्या भारी की तुम्हाला इथे भेटणार आहे, ज्यावर तुम्हाला कॅमेऱ्याची बॅजिंग, टोयोटाचा लोगो आणि त्यामध्ये तुम्हाला असं ब्ल्यू कलरची फिनिशिंग पाहायला भेटणार आहे. त्यानंतर लॉक, अनलॉक आणि बूट रिलीजचे इथं ऑप्शन तुम्हाला नक्कीच पाहायला भेटून जाते. म्हणजे इथं तुम्ही जसं हात लावसाल तशी गाडी जी अनलॉक होणार आहे. आता चाबी माझ्याजवळ आहे, ठीक आहे. आणि जे ORVMs आहेत ते ऑटोमॅटिकली जे आहेत ते ऑन झालेले आहेत, त्याची म्हणजे फ्रेममध्ये पाहू शकता. जसं आपण आता गेट ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आपल्याला सॉफ्ट टच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर पूर्ण हे सॉफ्ट टच आपल्याला पाहायला भेटून जाते. चारही चारी पॉवर विंडोज झाला, त्यानंतर लॉक, अनलॉक, त्यासोबतच आपल्याला जे आहेत ORVMचे कंट्रोल झाले आणि ओव्हरऑल अशा प्रकारे जे पेटून जाते. त्यानंतर जे तुम्हाला सीट जे आहे ना तुम्ही ऑटोमॅटिकली सेट करू शकता. त्यानंतर जसे म्हणजे तुम्ही इथं दोन ऑप्शन पाहायला भेटतात. समजा वन दाबलं तर आपण तर समजा दोघांना चालणारे असतील तर तुम्ही वन दाबलं तर ज्यांना जशा प्रकारे पहिले सेट केलं तसं होऊन जाईल. त्यानंतर सेकंडचं बटन दाबलं तर तुमची जे म्हणजे जे तुमचा हिशोब आहे त्या हिशोबानं जे आहे ते इथं सेट होणार आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं स्पेस वगैरे भेटून जाते. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं गेट. त्यानंतर आपण या गाडीची आता इंटेरियरबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्ही पाहू शकता लेदर रॅप आपल्याला इथं स्टेअरिंग व्हील जे नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. टोयोटाचा लोगो झालं, त्यानंतर इन्फोटेनमेंट सिस्टम जी आपल्याला कंट्रोल पाहायला भेटून जातात. त्यानंतर कॉल तुम्ही इथून जे हे करू शकता. त्यानंतर क्रूज कंट्रोल आणि क्रूज कंट्रोल इथून सेट करू शकता. त्यानंतर व्हेरियस मोड आपल्याला या गाडीमध्ये पाहायला नक्कीच भेटून जातात. त्यानंतर जे इन्फोटेनमेंट सिस्टमचे कंट्रोल जे आहे व्हॉल्यूम प्लस किंवा आपण वाढवतो ना तर ते पण तुम्ही इथून नक्कीच मंडळी कंट्रोल करू शकता. त्यानंतर ऑटोमॅटिक वायपर तुम्हाला इथं पाहायला भेटून जातात, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि जे आहेत इथून जे तुम्ही हेडलाईट जे आहे ते ऑन ऑफ पण मंडळी नक्की इथं करू शकता. त्यानंतर मंडळी हे या गाडीचं जे आहे ना ऑटोमॅटिक वेरियंट आहे, त्यामुळे जे आपल्याला पॅडल शिफ्टर पण इथं आपल्याला नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यासोबतच इथं आपल्याला AC vent जे आहे ते नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. क्रोमची फिनिशिंग भेटून जाते. त्यानंतर आपल्याला तुम्ही पाहू शकता इथं होल्डचं बटन, त्यानंतर तुम्ही होल्ड करून ठेवलं तर जे फ्युअल कॅप ओपन होते. त्यानंतर तुम्ही हे बटन होल्ड करून ठेवलं तर ते शेवटचं जे टेलगेट आहे ते ओपन होते. त्यानंतर ट्रॅक्शन ऑन ऑफचे तर आपल्याला बटन जे नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. आणि मंडळी इथं जे तुम्ही थोडंसं सामान वगैरे ठेवू शकता. त्यासोबतच पॉवरचं पण तुम्हाला बटन जे नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे, जे की ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर इथून जे तुम्ही बोनट जे नक्कीच या गाडीचं ओपन करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं म्हणजे इथचे फीचर्स. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी एकदम सुपर असं जे स्टेअरिंग व्हील आहे तुम्हाला पाहायला भेटून जाते. जर आता आपण इन्स्ट्रुमेंट क्लस्टरबद्दल थोडं जाणून घेतलं तर मंडळी अशा प्रकारे आपल्याला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जे ते पाहायला भेटून जाते. त्यानंतर जे लाईट्स ऑफचे तर आपल्याला बटन जे नक्कीच येऊन जाते, म्हणजे एवढी स्क्रीन जी आहे ना ते तुम्हाला जे भेटणार आहे. त्यानंतर इथं इको, पॉवर आणि म्हणजे जे आहे ते इथं आपल्याला अशा प्रकारे दोन जे आहेत ते पाहायला भेटून जाते. त्यानंतर स्पीड वगैरे तुम्हाला जे इथून जे डिजिटली म्हणजे मॅन्युअली इथं दिसणार आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच TPMS झालं, त्यानंतर इंजिन टेम्परेचरसारखे फीचर भेटून जातात. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीचं गेट जे ते ओपन आहे, त्यामुळे हे गेट आपल्याला ओपन दाखवते. त्यानंतर आता बरोबर जे आहेत मंडळी 1:52 झालेले आहेत, तर या गाडीमध्ये जे आहेत लाईव्ह टाईम जे ते पण इथं दिसून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे इन्फोटेनमेंट सिस्टम तुम्हाला भेटून जाते. होम मेन्यू, ऑडिओ, त्यामध्ये Android Auto, Apple CarPlay wirelessly work करते. दोन AC vent झाले. त्यानंतर ट्रॅक्शन ऑन ऑफचं बटन, ट्रॅक्शन नाही आपलं हे जे असतं ना हजार्ड लाईट, त्याचं बटन भेटून जाते. त्यानंतर ऑटोमॅटिक AC भेटून जाते, क्लायमेट कंट्रोल भेटून जातात. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहेत. आणि फ्रंट जे जे सीट्स आहेत ना ते पण तुम्हाला व्हेंटिलेटर इथं पाहायला भेटणार आहेत. ठीक आहे, ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे. त्यानंतर जे तुम्हाला चार्जिंग सॉकेट जे ते नक्कीच इथं पाहायला मंडळी भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. 12 वोल्ट 120 वॉट्स तुम्हाला जे इथं ऑप्शन पाहायला भेटणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही जे सॉकेट लावा आणि चार्जिंग जे नक्की इथून मंडळी करू शकता. त्यानंतर तुम्हाला USB A टाईपचे तो आपलं ऑप्शन जे आहे ते नक्कीच इथं दिलेलं आहे मंडळी, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर आता तुम्ही जे इथं जे समजा काही ठेवायचं असेल तुम्हाला तर ते पण इथं ग्लास वगैरे ठेवू शकता. त्यानंतर इथं आपल्याला जे आहे तुम्ही मंडळी पाहू शकता पार्किंग, रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्हचं जे आहे तुम्हाला ऑटोमॅटिक असल्यामध्ये हे ऑप्शन तुम्हाला नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं 3 मोड भेटणार आहेत, इको, नॉर्मल, स्पोर्ट, त्यासोबत EV मोड, होल्ड. त्यानंतर पार्किंग जे तुम्हाला भेटणार आहे, पार्किंग मोडचं पण ऑप्शन जे नक्कीच इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलं आहे. JBLचं साऊंड सिस्टम या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, म्हणजे एकदम खतरनाक जे स्पीकर जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आले आहेत मंडळी. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता मंडळी किती प्रीमियम इंटेरियर आहे यार आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता वुडन फिनिशिंगमध्ये आपल्याला अशा प्रकारचे या गाडीचं इंटेरियर पाहायला भेटून जाते. त्यानंतर सिल्वरमध्ये अशा प्रकारे आपल्याला म्हणजे प्रीमियमनेस जे आहे ना ते नक्कीच या गाडीमध्ये तुम्हाला फील होणार आहे. त्यानंतर ऑटो IRVM झालं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सनरूफ जे आहे ते पण तुम्ही जे इथून ओपन अशा प्रकारे करू शकता. आता जर आपण पाहिलं तर इथं जे आपल्याला व्हॅनिटी मिरर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, तर ज्यामध्ये आपल्याला LED light भेटणार आहे. त्यानंतर या साईडनं पण आपल्याला जे व्हॅनिटी मिरर नक्कीच पाहायला भेटून जाते विथ LED light. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीचं इंटेरियर. त्यानंतर ग्लॉसी ब्लॅक, त्यानंतर हे पूर्ण जे आपल्याला सॉफ्ट इथं पाहायला भेटून जाते मंडळी. ओव्हरऑल अशा प्रकारे तिथे AC vent झाला, त्यानंतर एअरबॅग्सचं बॅजिंग भेटून जाते. आता जर आपण या गाडीच्या जे आता व्हेंटिलेटेड सीट्स आहेत ना, त्या व्हेंटिलेटेड सीट जे आहेत ते इथून ऑन ऑफ करू शकता, जे की तुम्ही फ्रेममध्ये इथं पाहू शकता. जसं आपण आता हा ग्लव बॉक्स ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता किती म्हणजे वाव, किती सुंदर आहे, वाव. म्हणजे ऑटोमॅटिक तुम्हाला असं वर करायची गरज नाही, एकदम इझिली जे आहे ते इथं ऑन होऊन जाते, जे की म्हणजे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि चांगली स्पेस जे आहे या ग्लव बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता किती मोठा ग्लव बॉक्स आहे. ठीक आहे, तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट रो आणि एकदम प्रीमियम आहे, काही विशेष नाही आहे. ठीक आहे, तर आता आपण या गाडीच्या सेकंड रोबद्दल जाणून घेऊया. तर मी जसं आता या गाडीच्या सेकंड रोचं जे गेट आहे ते ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता मंडळी ओव्हरऑल जे अशा प्रकारे गेट आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. इथं ग्रे कलरमध्ये ग्रे कलर भेटून जाते, त्यानंतर सिल्वर आणि सिल्वरमध्ये तुम्हाला डोअर हँडल्स पाहायला भेटून जातात. इथं तुम्हाला सॉफ्ट टच जे आहे ते नक्की इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पॉवर विंडोज झाली, त्यानंतर स्पीकर्सचं सिस्टम झालं, त्यानंतर बॉटल होल्डर तुम्ही इथं करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला जे हॅलोजनमध्ये लाईट पण भेटून जाते. म्हणजे जर समजा कोणी मागून आलं तर त्यांना जे नक्कीच इथं म्हणजे समजून जाते की कोणती गाडी उभी आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सनशेड पण जे नक्की इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीचं इंटिरियर. तर मंडळी, आता तुम्ही बाप रे बाप रे, किती मस्त आहे पाहिजे.
अरे वा.
हे पहा मंडळी, म्हणजे ठीक आहे. म्हणजे हे जर तुम्ही बटन दाबलं तर आता समजा गाडी ऑन आहे म्हणा. आता व्हेंटिलेट सीट जे आहेत ते इथं तुम्हाला म्हणजे हे हा डिस्प्ले आहे एका प्रकारचा मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि जर तुम्ही हे जर दाबलं समजा असं, तर अशा प्रकारे तुम्ही जे आहेत इथं ग्लास जे आहे ते नक्कीच इथं ठेवू शकता. ज्याची जो लाईट आहे ना तो खूप इल्युमिनेशन खूप चांगली इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं ग्रॅब हँडल झालं. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे जे तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर इथं AC vent तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 21 अँपियरचं चार्जर, USB A type आणि या साईडनं पण तुम्हाला टू पॉईंट नाही, 21चं नाही, 2.1 अँपियरचं जे USB एचं सॉकेट तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. तर मंडळी, ही होती या गाडीच्या ओव्हरऑल सेकंड रोबद्दल माहिती. आणि तुम्ही पाहू शकता मी किती म्हणजे आरामाने या गाडीमध्ये बसलेलो. वाव, म्हणजे यार मंडळी, जे सेडान पाहून राहिले, ज्यांना प्रीमियमच पाहिजे त्यांच्यासाठी ही गाडी आहे, ते नक्कीच इथं बनलेली आहे. रवी इकडे आता जर समजा इथं आला समजा तुम्ही मंडळी पाहू शकता, म्हणजे अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. म्हणजे टेम्परेचर झालं, त्यानंतर इथं जे आहे T1 track, नंतर व्हॉल्यूम पण आपण जे समोरचं इथून कंट्रोल करू शकतो. म्हणजे स्पेशल मंडळी जे मालक असतात ना, मालकासाठी ही जागा आहे. कारण तो आता मालक समजा बसलेला आहे, त्यानंतर आता भाऊच्या मनात आलं की आता व्हॉल्यूम कमी झाला पाहिजे, तर इथूनच व्हॉल्यूम कमी करू शकतो. म्हणजे यार काय फीचर्स आहेत गाडीमध्ये, वा, मला तर खूप आवडली यार ही गाडी.
ते वर होते ना?
आपल्याजवळ जर एवढे पैसे आले ना भाऊ, तर आपण ही गाडी घेणारच आहोत.
हे वर होते वाटते ना?
तर हे मंडळी जे आहे तुम्ही जे अंदर पण असं ठेवू शकता, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. ठीक आहे. आणि तुम्ही समजा तिघायला बसायचं असलं तर तिघं पण आरामात इथं बसून जातील, पण थोडा हम्प जो आहे तो नक्कीच इथं आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे होतं गाडीचं इंटिरियर. तर मंडळी, या गाडीमध्ये जे आहे ना आपल्याला एकदम कूल फीचर भेटते, जे मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही पाहू शकता गाडी जे आहे ते अनलॉक आहे. जशी मी गाडी जे लॉक करतो तर हे जे ऑटोमॅटिक जे ओव्हरवेन्स आहेत ना साईडचे, ते ऑटोमॅटिकली फोल्ड होऊन जातात. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे होती टोयोटाची कॅमरी, जे की मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुम्हाला घ्यायची वगैरे असेल, बुकिंग करायची असेल तर तुम्ही मुरली टोयोटा जो आहे ना, जे आपल्या अमरावतीमध्ये, ज्यांच्याशी नक्की संपर्क साधू शकता. तुमचे प्रत्येक डाऊट जे आहेत एका कॉलवर जे आहेत ते सॉल्व्ह होणार आहेत. जो नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मंडळी, भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि मंडळी, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच 20,000 सबस्क्रायबर जे आहेत ना ते कंप्लीट करणं आहे. आणि टोयोटाच्या कोणत्या व्हेरियंटच्या कोणत्या गाडीबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणे आपण त्या व्हेरियंटचा स्पेसिफिक व्हिडिओ बनवू शकू. धन्यवाद.